नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज भाग्यवान स्त्रीचे लक्षणं सांगणार आहे. नंबर एक, ज्या मुलींचा चेहरा त्यांच्या वडिलासारखा असतो त्या खूप भाग्यवान असतात. त्यांना आयुष्यात हवा असलेला प्रत्येक आनंद मिळतो. नंबर दोन, जर एखाद्या महिलेच्या पायाच्या तळव्यावर त्रिकोणाचे चिन्ह असेल तर अशी स्त्री खूप भाग्यवान असते. तसेच तिच्या पती आणि सासरच्या लोकांसाठी त्या स्त्रिया भाग्यवान ठरतात. तसेच त्या स्त्रिया कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या पतीची साथ सोडत नाहीत. त्यांच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो. नंबर तीन, ज्या स्त्रीचे दात सुंदर, चमकदार, पांढरे शुभ्र आणि पुढे पसरलेले असतात अशा महिला खूप भाग्यवान असतात. अशा महिला राजेशाही जीवन जगत असतात. नंबर चार, समुद्रशास्त्रानुसार ज्या मुलीचे कपाळ रुंद असते त्यांचे भाग्य चांगले असते. जर एखाद्या स्त्रीचे कपाळ तीन बोटापेक्षा मोठे असेल आणि चंद्राच्या आकारात असेल तर अशा मुली धन आणि संपत्तीमध्ये अपार वाढ करतात. नंबर पाच, ज्या मुलींच्या नाकाच्या टोकावर तीळ असतो त्यांना खूप भाग्यवान मानले जाते. समुद्रशास्त्रानुसार अशा मुली पैशाच्या बाबतीमध्ये खूप भाग्यवान असतात. त्या जिथे जातात तिथे समृद्धी राहते. नाकाच्या टोकावरील तीळ संपत्ती, धन, समृद्धीचे लक्षण मानले जाते. नंबर सहा, एखाद्या स्त्रीच्या नाभीजवळ तीळ असल्यास अशा महिलांना सौभाग्य प्राप्त होते. त्यांच्या जीवनात सुखसुविधांची कधीच कमतरता राहत नाही. त्या खूप मेहनती आणि संवेदनशील असतात व त्या लग्नानंतर आपल्या पतीचे भाग्य उजळवतात. नंबर सात, महिलांना लांब केस असणे भाग्यवान मानले जाते. अशा महिलांना त्यांच्या नाभी नशिबातून सर्व सुख आणि आनंद मिळत राहतो आणि त्या स्त्रिया कधीही स्वप्नाच्या दुनियेमध्ये जगत नाहीत. त्यांचे स्पष्ट आणि चांगले विचार असतात. नंबर आठ, जिभेचे चार गुण असतात. जीभ ही लांब, सरळ, पातळ आणि तांब्यासारखी लाल असावी. स्कंद पुराणात म्हटले आहे की ज्या स्त्रीची जीभ लाल आणि मऊ असते ती सुंदर आणि आनंद आनंदी आयुष्य जगते. नंबर नऊ, ज्या मुलींच्या शरीराच्या उजव्या बाजूपेक्षा डाव्या बाजूला जास्त तीळ असतात अशा मुली कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानल्या जातात. सासरच्या मंडळीसाठी खूप भाग्यवान ठरतात. त्यांच्या कुटुंबात सुखसुविधांची कधीही कमतरता नसते.
नंबर दहा, जर एखाद्या स्त्रीची मान चार बोटा इतकी लांब असेल आणि त्यात तीन रेषा दिसत असतील तर ते खूप भाग्यवान स्त्रीचे लक्षण आहे. मंडळी, हे दहा लक्षण स्त्रीचे, भाग्यवान स्त्रीचे आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगितले. आशा करतो की माहिती तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद. आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका.